श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी विसर्जन कसे करावे, विसर्जनाच्या वेळी दोरे कसे घ्यावेत, दोऱ्याला किती गाठी बांधाव्यात, दोरे कसे बनवतात याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसमध्ये गौरी विसर्जन करण्याचा मुहूर्त कुठला असणार आहे हे देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात गौरीचे पूजन करतात. एका पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या. तिची प्रार्थना केली. गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरी हे व्रत करतात. गौरी किंवा महालक्ष्मीचे पूजन हे ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते, म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी असे देखील म्हटले जाते. आणि गौरीचे विसर्जन हे मूळ नक्षत्रावर केले जाते. तर दोन हजार चोवीसमध्ये गौरीचं आगमन हे दहा सप्टेंबर मंगळवार रोजी झाले आहे. अकरा सप्टेंबरला गौरी पूजन होणार आहे आणि बारा सप्टेंबरला गौरी विसर्जन करण्यात येणार आहे. बारा सप्टेंबरच्या दिवशी गौरी विसर्जनाचा मुहूर्त पहा. गौरी विसर्जन हे मूळ नक्षत्रावर केलं जातं आणि बारा सप्टेंबरला संपूर्ण दिवस हा मूळ नक्षत्राचा असल्यामुळे मूळ नक्षत्र या दिवशी रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे तुम्ही गौरी विसर्जन हे रात्री दहा वाजेच्या आतमध्ये करू शकतात. नऊ वाजून एकावन्न मिनिटांनंतर मूळ नक्षत्र हे संपतं. आपल्याला मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन करायचे आहे. आता बारा सप्टेंबर रोजी गौराईचे दोरे घेण्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे तर पहा, बारा सप्टेंबरला तुम्ही दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांपासून ते तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत दोरे हे घेऊ शकतात. यानंतर तुम्ही सायंकाळी पाच वाजेपासून ते आठ वाजेपर्यंत तुम्ही दोरे घेऊ शकतात, कारण संपूर्ण दिवस हा मूळ नक्षत्रावर असणार आहे आणि हे मूळ नक्षत्र नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. तुम्हाला ह्या टायमाच्या आत, ह्या वेळेच्या आत तुम्हाला गौरीचं विसर्जन हे करायचं आहे. गौरी विसर्जनाच्या दिवशी पहा, तुम्ही गौरी येतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद असतो, एक हसू असतं, एक छान असा त्यांचा चेहरा आपल्याला हसरा दिसतो. आणि गौरी विसर्जनाच्या दिवशी पहा तुम्ही गौरीचे मुखवटे, गौरीचा चेहरा हा थोडा उदास दिसतो, थोडा पडलेला दिसतो, त्या नाराज झाल्यासारखा दिसतात. तर गौरी विसर्जनाच्या दिवशी आपल्याला गौरीची नेहमीप्रमाणे पूजा करायची आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला गौरीला काही ठिकाणी खीर कानोल्याचा नैवेद्य दाखवतात, काही ठिकाणी शेवयाच्या भाताचा नैवेद्य दाखवतात, काही ठिकाणी तांदूळ शिजवून तांदळाचा भात, त्यावर थोडंसं तूप आणि त्यावर गूळ या पद्धतीचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी आपल्याला गौरीला तुमच्याकडे जी परंपरा असेल त्या परंपरेनुसार तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. पहा, प्रत्येक ठिकाणी भाग बदलला की त्यांची परंपरा, रीती रिवाज ह्या बदलत असतात. प्रत्येकाच्या भागानुसार प्रत्येकाची दोरे घेण्याची किंवा गौराईला नैवेद्य दाखवण्याची प्रथाही थोडी वेगळी वेगळी असू शकते. आपल्याला गौराईंना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला गौराईंची ओटी भरायची आहे. या दिवशी खणा नारळाने तुम्हाला गौरीची ओटी भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला पहा दोरे घ्यायचे आहेत. तर दोरे घेण्यासाठी या दिवशी पोवत्याच्या आणि सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी, कुंकू, सुकामेवा, बेलफळं, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा असे एक एक वस्तू घेऊन त्याला गाठी दिल्या जातात. तर पहा, आता हे दोरे कसे घ्यायचे. काही ठिकाणी घरात जितकी माणसं असतील त्यानुसार दोरे घेतले जातात. म्हणजे बघा, पाच माणसं असतील तर पाच दोरे घेतात, दहा माणसं असतील तर दहा दोरे घेतले जातात. आता मोठ्यांसाठी वेगळे दोरे घेतले जातात आणि लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी वेगळे दोरे घेतले जातात. लहान मुलांसाठी जे घेतात त्याला पोवत्या म्हणतात आणि मोठ्यांसाठी ह्या सुत मोठ्यांसाठी ही दोरे घेतली जातात. काही ठिकाणी पहा गौराईंच्या दोन दोरे घेतले जातात आणि गौराईंची जी मुलं आहेत त्या मुलांसाठी दोन पवत्या घेतल्या जातात. म्हणजे काही ठिकाणी या पद्धतीने देखील दोरे घेतात. काही ठिकाणी फक्त दोरे घेतले जातात, पाच सुवासिनींना बोलावून पाच दोरे बनवले जातात आणि पाच दोऱ्यांना गाठी देऊन हे दोरे घेतले जातात. तर पहा, तुमची जशी परंपरा असेल त्यानुसार तुम्हाला हे दोरे घ्यायचे आहे. आता दोरे घेताना तुम्हाला एक सुती धागा घ्यायचा आहे. या धाग्याला तुम्हाला बघा, सुती धागा हा पातळ असतो. आपल्याला याचे काही ठिकाणी आठ पदर घेतात, काही ठिकाणी सोळा पदर घेतात, तर काही ठिकाणी एकवीस पदर घेतात. तुमच्याकडे जशी प्रथा असेल तशी तुम्ही पदर घ्यायची आहे. लहान मुलं असतील तर लहान मुलांसाठी पौत्या आठ पदराच्या बनवल्या जातात. दोन मुलं असतील तर दोन बनवा, तीन मुलं असतील तर तीन बनवा, चार मुलं असतील तर चार बनवा. आणि मोठी जितकी माणसं असतील त्यांच्यासाठी सोळा पदरांचा दोरा बनवला जातो. आता तुम्ही दोन दोन दोरे बनवले सोळा पदराचे तरी चालणार आहे, किंवा तुमच्या घरात जितकी माणसं असतील तितकी दोरे तुम्ही घेतली तरी चालणार आहे. आता ही दोरे घेतल्यानंतर या दोऱ्यांना हळदीच्या पाण्यात बुडवून घ्यायचं आहे किंवा हळद पाणी लावून ही दोरे पिवळी बनवून घ्यायची आहे.
त्यानंतर ह्या दोऱ्यांमध्ये आपल्याला सात वस्तू किंवा नऊ वस्तू टाकायच्या आहे. दोरा बनवताना तुम्हाला तो एक ते दीड फुटाचा बनवायचा आहे. यामध्ये काही ठिकाणी सात वस्तू घेतात. दोरा जर का मोठा असेल तर तुम्ही नऊ वस्तू नऊ वस्तू घेतल्या तरी चालतील. सर्वात अगोदर आपल्याला हळद हळद घ्यायची आहे. हळदीची एक गाठ द्यायची आहे. दुसऱ्या गाठीमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि दुसरी गाठ कुंकवाची बनवायची आहे. यानंतर तिसऱ्या गाठीमध्ये आपल्याला विड्याचे पान घ्यायचे आहे. चौथ्या गाठीमध्ये आपल्याला मक्याचं कणीस घ्यायचं आहे. पाचव्या गाठीमध्ये आपल्याला बघा काशी भोपळा असतो, काही ठिकाणी काशी भोपळ्याचं पान घेतात, काही ठिकाणी काशी भोपळ्याचं फूल देखील घेतात. म्हणजे पहा, हळदी, कुंकू, खारी, खोबरं आणि सुपारी ह्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेच. त्याचबरोबर तुम्ही पाच फुलांच्या किंवा फळांच्या झाडाच्या फांट्या किंवा पानं तुम्ही घेऊ शकतात. बघा, यानंतर तुम्हाला झेंडूची पानं असतील तर तुम्ही झेंडूची पानं घ्या. त्यानंतर तुम्हाला जास्वंदाची पानं असतील तर ती तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला खारीक घ्यायची आहे. एक गाठ एका गाठीमध्ये तुम्हाला हळकुंड टाकायचं आहे, एका गाठीमध्ये तुम्हाला खोबरं टाकायचं आहे, एका गाठीमध्ये तुम्हाला सुपारी बांधायची आहे. त्यानंतर तुम्ही एका गाठीमध्ये लवंग बांधू शकतात, हिरवी विलायची देखील तुम्ही बांधू शकतात. तर तुम्हाला अशा सात किंवा नऊ किंवा अकरा गाठी देऊन घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला ही दोरे, गाठी बांधलेली दोरे तयार केल्यानंतर ही दोरे तुम्हाला एका सुपामध्ये ठेवायची आहेत आणि ही दोरे तुम्हाला गौरींपुढे ठेवायची आहेत. पहा, ही दोरे तुम्हाला गौरींपुढे ठेवायची आहेत. या दोऱ्यांना तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही गौराईला नैवेद्य दाखवला नसेल तर नैवेद्य दाखवून घ्या, ओटी भरून घ्या आणि यानंतर तुम्हाला गौराईची आरती करून घ्यायची आहे. त्याप्रमाणे तुम्हाला त्याचप्रमाणे तुम्हाला आरती झाल्यावर ज्येष्ठा गौरीची कहाणी देखील वाचायची आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला गौरीचे तुम्हाला दोरे घ्यायचे आहे आणि दोरे घेतल्यानंतर तुम्हाला गौरीचे मुखवटे थोडे हलवायचे आहे. म्हणजेच आपण गौरीचं विसर्जन केलं. आता दोरे घेण्यासाठी तुम्हाला पाच सुवासिनींना बोलवायचं आहे. पाच सुवासिनी महिला तुमच्या घरी बोलवायच्या आहे. त्यानंतर ज्या स्त्रीला दोरे घ्यायचे असतील तिने पाटावर बसायचं आहे. समोर आपल्या समोर दोऱ्याचं जे सूप आहे ते ठेवायचं आहे आणि ज्या सर्व महिला आलेल्या असतील त्यांनी ह्या दोऱ्यांवर हळदी कुंकू टाकायचं आहे. प्रत्येक महिलेने एक दोरा, एक दोऱ्याची गाठ हातात घेऊन ज्या महिलेच्या घरी गौऱ्या आहे त्या महिलेला हळदी कुंकू लावायचा आहे आणि तिच्या ओटीमध्ये हा दोरा किंवा ह्या दोऱ्याची गाठ आपल्याला टाकायची आहे. असं पाच जणींनी पाच गाठी त्या महिलेच्या दोऱ्यात टाकायच्या आहे. जर का तुम्ही सात दोरे बनवले असतील तर सात महिलांकडनं तुम्ही ह्या गाठी तुमच्या पदरात पदरात नाही, आपल्याला ओटीमध्ये ह्या गाठी टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्ही उखाणे देखील घेऊ शकतात. बघा, संक्रांतीला जसं आपण वंसा घेतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या टायमाला देखील ओटीमध्ये ह्या गाठी घेऊन उखाणे घ्यायचे आहे. दोरे घेऊन झाल्यानंतर आपल्याला ओटीमध्ये असेच दोरे घेऊन तुळशीपाशी जायचं आहे आणि तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवांना नमस्कार करायचा आहे. जी मोठे असतील त्या मोठ्यांना नमस्कार करा. तुमचे पती मिस्टर घरी असतील तर त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला ही दोरे आपल्याला गौराईच्या समोर आणून ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला गौराईचे मुखवटे थोडे हलवायचे आहे. बघा, गौराईच्या मुखवट्याला हात लावून आपल्याला फक्त ते हलवायचे आहे, म्हणजे आपण गौराईचं विसर्जन केलं. काही ठिकाणी हे दोरे गौराईच्या डोक्यावर ठेवले जातात, काही ठिकाणी हे दोरे गौराईच्या समोर ठेवले जातात. आता काही ठिकाणी अशी प्रथा आहे की हे दोरे गौराईच्या डोक्यावर ठेवले म्हणजे आपल्या सर्व दुःखांचं डोंग आपल्या सर्व दुःखांचं जे काही डोंगर असेल किंवा जी काही सर्व दुःख असतील ती आपण गौराईच्या डोक्यावर दिली आहे किंवा तिच्या खांद्यावर दिली आहे. ती आपलं सर्व दुःख, टेन्शन, आपल्या घरातल्या अडचणी सर्व काही घेऊन जाणार आहे असा त्याचा अर्थ होतो. तर ही दोरे गौराईच्या समोर ठेवल्यानंतर आपल्याला गौराईचे मुखवटे हलवून त्याचं विसर्जन करायचं आहे. आता ह्या दोऱ्यांचं करायचं काय, तर पहा, ही दोरे तुम्ही दिवाळीच्या आतमध्ये, काही जण दिवाळी किंवा दसऱ्यात किंवा तीन दिवसांनी लगेच पाण्यामध्ये विसर्जित करत असतात. तर ही दोरे आपल्याला पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. आणि ज्या नदीत आपण ही दोरे विसर्जित केली आहे त्या ठिकाणची थोडी वाळू आपल्याला घरी आणायची आहे आणि ही वाळू आपल्याला आपल्या घरात सर्वत्र पसरवून टाकायची आहे. म्हणजेच आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ही वाळू आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे. तर या पद्धतीने दोरे घेतले जातात. काही ठिकाणी थोडी पद्धत वेगळी असू शकते. प्रत्येकाची पद्धत, प्रत्येकाचा भाग हा त्याच्या त्याच्या परंपरेनुसार, त्या पद्धतीनुसार ह्या गोष्टी केल्या जातात. तुमच्याकडे जशी परंपरा असेल त्या पद्धतीने तुम्ही हे दोरे घेऊ शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.